माऊली रामकृष्ण हरी. भूक लागलेली आहे मला. आज सकाळीच मार्केटला जाऊन मी करडीची भाजी आणलेली आहे. सकाळी कंपल्सरी आम्ही आमचा हॉटेलचा व्यवसाय असल्यामुळं एक जी रानभाजी असते आपली गावरान रानभाजी, ती आम्ही खात असतो. प्रत्येक भाज्यांना एक महत्त्व आहे. तर आता ही करडीची भाजी आहे, हे मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. परंतु त्याचे फायदे किती आहे, या शरीरासाठी किती उपयुक्त आहे, तिचं देखील मी तुम्हाला सांगणार आहे. साधं सिंपल जेवण असतं माझं रोजचं सकाळचं. मस्त ही पोळी आणि इतकी फायदेशीर आहे ही करडीची भाजी. पूर्वी म्हणजे ग्रामीण भागात, खेडा भागात यांना ह्या भाजीचा प्रमाण जास्त प्रमाणात व्हायचा, आता कमी कमी होत चाललं आहे. सिटीमध्ये तर बरेचसे जण याला खात देखील नाही. दोन तीन घास खातो, तुम्हाला चव देखील सांगतो. जो अस्सल नॅचरलपणा असतो ना, एकदम घरगुती जी चव असते ना, पूर्ण याच्यात उतरलेली आहे. बरं, याच्यात जास्त काहीच मटेरियल वापरलेलं नाही आपण. करडीची भाजी आहे, शेंगदाणा आहे, लसूण आपलं गावरान लसूण आहे, जिऱ्याची फोडणी आहे, थोडंसं तेल. अतिशय उत्कृष्ट, शरीराला बळकट ठेवणारी. याचे काय फायदे आहेत, कसे फायदे आहेत तुम्हाला सांगतो. दहा मिनटातच मी पटापट मस्तपैकी माझं जेवण आवरतो. जेवणामध्ये करडीची भाजी आहे, थोडंसं लोणचं आहे, गावरान आंबा घेतलेला आहे आणि ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे. मित्रांनो, पाणी पिताना आपण नेहमी काही जण वरून पितात, बाटलीने पितात वरून, परंतु शास्त्र सांगतंय, तुम्ही कोणत्याही दवाखान्यात विचारा, एखाद्या जाणकाराला विचारा, पाणी जे आहे हे तोंड लावूनच पिलं पाहिजे आणि ग्लासनेच पिलं पाहिजे. यामुळं काय होतं आहे, जे आपल्या तोंडामध्ये जी लाळ असते ती पूर्ण आपल्या शरीरात जाते, ती अतिशय उपयुक्त असते. आणि आपण वरून पाणी प्यायल्यामुळं ती लाळ आपल्या पोटात जात नाही, त्याचा आपल्याला फायदा काही होत नाही. जी शरीरात तयार होणारी जी लाळ असते ती आपल्या पोटात गेली पाहिजे, त्याच्यामुळं बरेचसे आजार हे देखील दूर होतात. आता दोन मिनटात मी जेवण वापरतो, मस्त खाऊन घेतो आणि तुम्हाला याची माहिती सांगतो, याचा उपयुक्त फायदा काय या भाजीचा. चला मित्रांनो, जेवण झाले. आता तुम्हाला जी माहिती सांगायची करडीची भाजी.
गावाकडं जर तुम्ही बाजारात जर गेलात, मंडीत गेलात तर करडीची भाजी शंभर टक्के भेटते. आजही ज्यांच्या घरामध्ये आजी आजोबा आहे, ज्यांचं वय नव्वदच्या पुढं आहे, काही शंभरच्या पुढं देखील आहे, त्यांना पहिला दवाखाना माहिती नव्हता. त्यांना फक्त सकाळी शेतामध्ये जाणं, दिवसभर आपलं कष्ट करावं आणि रानभाज्या, रानभाज्या म्हणजे इतकी ताकद आहे ना त्या रानभाज्यामध्ये की तुम्ही त्याची कल्पना करू शकत नाही. आता हे जे करडीचं इतकं महत्त्व आहे की तुमच्या ज्या शिरा असतात जे बंद पडलेल्या असतात, ब्लॉकेज झालेल्या असतात, रक्ताच्या गाठी झालेल्या असतात, हे आत्ताचं जे आपलं जीवन आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळं आपल्याला दूषित, सगळं पॉयझनच आपल्या पोटात चाललं आहे. कामं कमी झाले, बसून कामं आहे, त्याच्यामुळे याचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं प्रत्येक घरामध्ये एक पेशंट आहे, प्रत्येक घरात एक पेशंट तुम्हाला भेटणारच. दवाखाने असे भरभरून आहे. तर ह्या भाजीला तुम्ही ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे, ही उष्ण भाजी आहे, त्यांनी ह्या भाजीचा प्रमाण थोड्या प्रमाणात केलं पाहिजे व इतर जणांनी महिन्यातून तीनदा तरी ही करडीची भाजी खाल्ली पाहिजे. आपल्या आहारामध्ये जे आता लाकडी घाणे आहेत ते तेल वापरा. वापरताना करडीचं तेल, मोहरीचं तेल, तिळाचं तेल, नारळाचं तेल किंवा शेंगदाण्याचं तेल याचा वापर करा. लाकडी घाण्याचा जास्त प्रमाणात वापर करा, कारण ते शरीरासाठी तेच उपयुक्त आहे. ही भाजी करताना तुम्ही त्याची अनेक प्रकार आहे. आज मी भाजी बनवलेली आहे, त्याच्यामध्ये तिला स्वच्छ धुवून कट करून घेतली. थोडंसं आपलं करडीचंच तेल वापरलेलं आहे. फोडणीसाठी आपण लसूण पण गावरान वापरलेलं आहे. जे हायब्रिड लसूण आहे त्याला चवच नसते, ते खाऊच नका तुम्ही. आपल्याला पोटासाठी खायचं आहे ना, आपण ते गावरानच खाल्लं पाहिजे. फोडणी दिल्यानंतर लसणाची आपल्याला ती करडीची भाजी त्यात टाकून घ्यायची, थोडंसं मीठ टाकायचं आहे. शेंगदाणे तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाणे घ्या, नाही आवडत असेल तर मूग डाळ घ्या भिजवून घेतलेली. मिक्सरमधून शेंगदाणे, मिरची याचा थोडासा गरका मारा किंवा वाटून घ्या पाट्यावर, तर करडीमध्ये टाकून घ्या. पाणी वापरायचं नाही त्याच्यामध्ये. एक दहा मिनिटात भाजी आपली ती व्यवस्थित होते, अतिशय सुंदर लागते. महिन्यातून तीनदा खा. तुमचे जे ब्लॉकेज असतील, ज्या गाठी झाल्या असतील ते पूर्णपणे निघून जातील व तुम्ही तंदुरुस्त राहाल.
असेच व्हिडिओ मी जो प्रयत्न केला आहे, कारण की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्या रानटी भाज्या आहे, गावरान भाज्या आहे, ज्या आपल्या शेतातच असतात, आपल्याला माहिती आहे आपल्याकडं खूप मोठं खजाना आहे, पण त्याचा वापर कसा करायचा, आपण निरोगी कसे राहू शकतो हे आपल्याला माहिती नाही. तो एक प्रयत्न मी माझ्याकडून करणार आहे. तुम्हाला प्रत्येक तुमच्या तळपायापासून केसापर्यंत शरीराला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहे ते किती उपयुक्त आहे ते सगळं तुमच्यापुढं मी दाखवणार आहे. तुम्हाला अजून जरी कोणत्या भाज्याचे काय काय फायदे आहे, तुम्हाला काय कमेंट करायचे असेल चांगला कमेंट करा, तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. तुमच्या आवडीनुसार त्या भाज्या देखील मी तुम्हाला रेसिपीमध्ये दाखवल, त्याचे फायदे देखील तुम्हाला सांगेल. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढं देखील तुमच्या मित्रांना नातेवाईकांना शेअर करा, चॅनल पाहत राहा. धन्यवाद.